तर नमस्कार मित्रांनो, आज मी खूप मस्त आणि मजेदार गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, गोष्टीचं नाव आहे घोडा आणि गाढव. तर मित्रांनो, गोष्ट आज चालू करत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली असेल ते बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, एका व्यापाऱ्याकडे एक घोडा होता आणि एक गाढव होते. तो व्यापारी गाढवावर सामान लादून या गावातून त्या गावात जात व्यापार करीत असे. घोडा त्याचा लाडका होता. त्यावर तो काही ओझे लादत नसे. एकदा एका गावात व्यापाऱ्याकडे सामान जास्त झाले. गाढवाला क्षमतेबाहेर ओझे झाले होते. गाढव फार मुश्किलीने तो ओढत चालायचा प्रयत्न करत होते. गाढवाने घोड्याकडे मदत मागितली. थोडे ओझे घेऊन त्याचा भार कमी करण्याची विनंती केली. घोड्याने ते ऐकले नाही. घोडा म्हणाला, हे माझे काम नाही. ओझे वाहणे हे गाढवाचे काम असते. ते तू मुकाट्याने कर. दुर्दैवाने गाढव तो भार सहन न होऊन रस्त्यातच मेले. आता व्यापाऱ्याकडे ओझे वाहायला पर्याय नव्हता. व्यापाऱ्याने गाढवाच्या पाठीवरचे सर्व ओझे तर घोड्यावर लादलेच, पण त्यावर गाढवाची चामडीपण पुढे उपयोगी होईल म्हणून लादली. थोडे ओझे घ्यायला नकार देणाऱ्या घोड्यावर आता त्याच्याहून कितीतरी अधिक ओझे वाहून नेण्याची वेळ आली. व्यापाऱ्याला पुन्हा नवीन गाढव घेणे शक्य होईना. ओझे वाहण्याचे कामसुद्धा घोड्यावर आले. तर मित्रांनो, अशी आहे आपली गोष्ट. अशाच नवनवीन शिकण्यासारख्या जर लहान मुलांच्या गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.